तर बघा काय माहिती आहे. विषय माहे ऑक्टोबर 2025पासून शालार्थ वेतन प्रणालीमध्ये ऑनलाईन देयके सादर करताना घ्यायच्या दक्षतेबाबत. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने माहे ऑक्टोबर 2025पासून शालार्थ वेतन प्रणालीमध्ये ऑनलाईन देयके सादर करताना खालील सूचनांचे काटेकोरपणे पालन करून वेतन देयके DDO 2ला सादर करावे. सर्व मुख्याध्यापक यांना सूचित करण्यात येते की मान्य शिक्षणाधिकारी यांच्या कार्यालयाकडून प्राप्त झालेल्या निर्देशानुसार बदली झालेल्या शिक्षकांचे वेतन त्यांच्या नवीन पदस्थापनेच्या शाळेहून काढण्याबाबत निर्देशित करण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने ज्या शिक्षकांना कार्यमुक्त करण्यात आले आहे त्यांना अटॅच अँड डिटॅचची प्रोसेस तालुका स्तरावरून कंप्लीट करण्यात आलेली आहे असं आहे. त्यामुळे सदर शिक्षकांचे वेतन त्या शाळेवर नियुक्ती देण्यात आली आहे त्या शाळेवरच काढावं. ज्या शिक्षकांना कार्यमुक्त केले नाही त्यांचे वेतन त्यांच्या सध्या कार्यरत शाळेवरूनच काढावं. तसेच ज्या शिक्षकांना वित्त विभाग जिल्हा बुलढाणा यांच्याकडून भविष्य निर्वाह निधी खाते क्रमांक प्राप्त झाले त्यांचे सप्टेंबर 2025चे नियमित भविष्य निर्वाह निधी कपात व आदेश लागू झाल्यापासूनची प्रलंबित असलेली एक अशी 2 महिन्याची कपात करण्यात यावी. ज्यांना भविष्य निर्वाह निधी क्रमांक प्राप्त झाला नाही त्यांचे कपात करण्यात येऊ नये. या कार्यालयाच्या आज असं निर्देशन आलं आहे की या कार्यालयाची कोणती रजा मंजुरीशिवाय रजा कालावधीमधील वेतन काढण्यात येत आहे. त्यामुळे यापुढील प्रलंबित वेतन पूर्वपरवानगीशिवाय शालार्थ प्रणालीमध्ये टाकण्यात येऊ नये. यानंतर विनापरवानगी टाकल्यास ब्रोकन पिरियड सदर देयके रिजेक्ट करण्यात येतील. वेतन देयकाच्या हार्ड कॉपी ह्या दिलेल्या कालावधीत कार्यालयात सादर कराव्या. वारंवार काही शाळांचे मुख्याध्यापक वेतन देयकाची हार्ड कॉपी सादर करण्यास विलंब करत आहे. यानंतर ज्या शाळांच्या हार्ड कॉपी कार्यालयात दिलेल्या कालावधीत प्राप्त होतील त्या शाळेचे वेतन देयके जिल्हास्तरावर सादर करण्यात येतील व या महिन्यात विद्यार्थी सुरक्षा संदर्भात ऑनलाईन पोर्टलवर माहिती भरल्याबाबतचे प्रमाणपत्र देयकासोबत सादर करावे. तसेच विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती, सखी सावित्री समिती व महिला तक्रार निवारण समिती स्थापन केल्याचे प्रमाणपत्र सादर करावं. वेतन देयकाच्या हार्ड कॉपीसोबत यथोचित प्रमाणपत्र सादर करण्यात येत आहे. त्या प्रमाणपत्रावर त्या शाळावर कार्यरत प्रत्येक शिक्षकाची स्वाक्षरी असल्याशिवाय देयके स्वीकारले जाणार नाही याची दक्षता घ्यावी. तसेच पदोन्नतीवर असलेल्या शिक्षकांची उपस्थिती प्रमाणपत्राशिवाय सदर शिक्षकांचे वेतन काढण्यात येऊ नये. निलंबित शिक्षकासंदर्भात ते कुठल्याही प्रकारचा उद्योगधंदा करत नसल्याचे प्रमाणपत्र मुख्याध्यापक स्तरावर प्राप्त करून घेऊनच उदरनिर्वाह भत्ता अदा करावा. 30 दिवसाच्या वर रजेवर असलेल्या शिक्षक कर्मचाऱ्यांना वाहन भत्ता, अपंग भत्ता अदा करण्यात येऊ नये. जिल्हा कार्यालयाकडून विहित केलेल्या दिनांकास ऑनलाईन देयके यापुढे प्राप्त झाल्यास DDO 2ला प्राप्त असलेली देयके DDO 3ला पाठवण्यात येतील व या विलंबास DDO 1 मुख्याध्यापक म्हणून संबंधित मुख्याध्यापक यांच्यावर जबाबदार निश्चित करण्यात येईल. कार्यालयाचे असे निर्देशनास आलं आहे की ज्या शिक्षकांनी प्राथमिक शिक्षक सोसायटी तथा कार्यालयाकडून हमी घेतलेल्या बँकेची कपात संबंधित सोसायटी बँकेच्या मागणीपत्रानुसार कपात करण्यात येत नाही. त्यामुळे संबंधित पतसंस्था बँक हे वारंवार या कार्यालयास पत्रव्यवहार करत आहे. तर यापुढे संबंधित पतसंस्था बँक यांच्या मागणीपत्रानुसार संबंधित शिक्षकाची कपात करण्यात यावी.
तसं दिसून आल्यास संबंधित शाळेचे देयके DD2वरून कोणती पूर्वसूचना न घेता रिजेक्ट करण्यात येईल व यास संबंधित शाळेचे मुख्याध्यापक हे सर्व जबाबदार असल्याची गांभीर्याने नोंद घ्यावी. पतसंस्था यांच्याकडून कुठल्याही प्रकारचे कपात न करण्याबाबतचे पत्र या कार्यालयात प्राप्त झाले नाही. त्यामुळे ज्या शिक्षणाचे कपात आहे त्यांची सुरळीत कपात चालू ठेवावी. सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 8 ऑक्टोबर 2025च्या शासन निर्णयानुसार माय ऑक्टोबर 2025 वेतनातील एक दिवसाचे वेतन मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये देणगी म्हणून उपलब्ध करून देण्यात यावे. याकरता मूळ वेतन, महागाई भत्ता याप्रमाणे एका दिवसाच्या वेतनाची गणना करावी व नॉन गव्हर्नमेंट डिडक्शनमधील अदर डिडक्शनमध्ये एक दिवसाची वेतनाची रक्कम नमूद करावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.